तर हाय गाईज, आता आम्ही चाललोय मासे पकडायला. अं, आम्ही तिकडे हे झिला आहे, जरा फोनवर बोलतोय.
हा बघा बघा, पो- पोरींशी बोलतोय.
पोरींचा नाद बेकार,
काय ना तिचा मानसी, काय काय पायल.
नाही नाही रे, अरे कोण नाही एवढे जण नाही माहिती बोलतो आता मी ब्लॉक.
फोनवर फोनवर बोलतोय. आता आम्ही चाललोय नदीवरती. आदित्यचं पण यूट्यूब चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन तुम्हाला, त्याला पण सबस्क्राईब करा. आता मी नदीवर चाललोय. हे आमचं मंदिर आहे, कालकाई मंदिर.
अरे आपला टीम मेंबर कुठे आहे स्क्वॉड वाला?
आम्ही जाऊ आता दहा पंधरा मिनिटात नदीवरती जाऊ.
ए पंक्या,
पंकज येतोय. ऊन खूप पडले, दाखवतो ऊन, थांबा.
हा बघ दाखव.
हा बघा ऊन बघा किती आहे आज, मस्त नजारा, निसर्ग बघा.
हे थांब थांब, पंखे येऊ दे.
तर आता येतोय पंकज आणि हे बघा, हे दोघे इथे उभे थांबलेत आणि तो तिकडे फोनवरती बोलतोय. गेला कुठे? हा बघा.
अ, औ, औ.
तुम्हाला जर जागा पाहिजे असेल तर शिरशिंग्यात भेटू शकते. हे बघा सदर जागा दापोली त्या कुठं पण भेटेल.
दापोली त्या दिला.
दाप इथे शिरशिंग्यात जागा भरपूर आहेत.
कितना गुंठा चाहिए उतना बोल, सिर्फ दिला दूंगा.
दिला तुमका जमीन.
रास्ते से सिर्फ एक किलोमीटर चाहिए, दिला दूंगा.
काय बोलतोय, काय बडबडतोय, काय समजत नाही त्याची भाषा. मुंबईवरून आताच आलाय, पागल आहे तो, सांभाळून घ्या.
मुंबईकर मुंबईकर चाकर म्हणे.
अरे इकडे कुठे द्यायचं होतं?
हे पंकजला आवाज दे.
ह्याच्याकडे बघा, झिला ह्याच्याकडे आहे आणि बघा कसं आहे, दाखवतो बघा.
हे बघा कसा बोलतोय पोरीशी. गुलू गुलू गुलू
बघा बघा, पोरींशी बोलतोय.
ब्लॉग मध्ये घ्या रे मला.
गुलू गुलू गुलू.
काय काम धंदे नाही
बघा बघा
पप्पा बघतात,
फोनवर.
बघा बघा.
पप्पांच्या मोबाईलवर तुला सबस्क्रायबर गेले. मम्मी शपथ.
असू दे, काय नाही होत, बघू दे रे.
बस बस ए बस, उन्हात नको, बस उन्हात नको, काला होईल रे. मुंबईवरून आले
कधी येतोय
तुला मी पहिला
कडक वाटलं.
पंकज?
अनफॉलो करावे.
तर आता पंकज आलेला आहे. आम्ही आता नदीवर पोचू लवकरच. ते पुढे गेले ते बघा धावत, दोन के माकडं पुढे गेले पळत. आणि आपल्यासोबत ओमकार पण, ओमकार पारदुले पण आलेले आहेत. ते आपल्याला कसे व्हिडिओ काढायचे ते बच्चन देतात, त्यांचं काय आपण ऐकायचं नाही. तर जाऊया आपण. पंकज धावतोय बघा. आणि ओमकार आपल्या पाठीचा आहे, तो पण मासे पकडतो खूप. आज आपल्याला तो दाखवेल कसे मासे पकडतात ते. तर हे पुढे गेलेत, आपण पण जाऊया पुढे. तर आदित्य पण आपल्यासोबत येतोय, तर त्याच्याकडे काय काम धंदे बोंबलत राहतो सारखा.
ए मासा भेटला रे.
तर जाऊ लवकरच आपण.
हे बघ केवढा मोठा मासा भेटला मला.
हाच मासा आहे मोठा आपला आमच्या इथे.
या मासाला पकडू का?
तर अमीर पण आहे आपल्यासोबत.
ह्याला म्हणतात पोरींचा बादशाह.
आता कुठल्या तरी पोरगीशी बोलत होता, फोन
नाही
आता
फोन ठेवला आणि जाण.
त्याची मम्मी पप्पा बहीण कोण बघत असेल, एक्स कोण त्याची एक्स असेल ती बघत असेल त्यांनी सांग बघा.
तर तुम्ही बघत असाल तर व्हिडिओ ह्याची
त्यांनी सांगा काय होते
खरा प्रेम असेल त्यांनी पण बघा त्याचा. होय. कोण होता त्याचा खरा प्रेम त्यांनी पण बघितला ना. तरी होईल.
गवत बघा किती आहे. तर गँग येत आहे पाठून
कोलबी बघ तुझी पडली. हे सापर गेलं का?
लवकरच. आम्ही आता नदीवर पोचू दोन मिनिटातच. ते खूप स्लो चालतात.
हे बघा, ब्लॉक मासा.
तर आपण आता शिंगेश्वर मंदिराच्या इथं आलोय. मला मंदिर दाखवतो आमच्या इथलं शिरशिंगे गावाचं मंदिर. ही गँग येते, चोरटी गँग आहे ही. मासे मासे चोर ते, एक मासा ठेवत नाहीत. आमच्या इथला तलाव पण दाखवतो, मंदिर पण आहे आणि तलाव पण आहे आमच्या इथे. आता आपण आलोय शिंगेश्वर मंदिराच्या इथे. मंदिर इथे आहे. तर हे मंदिर आहे आणि तलाव इथे आहे. हा तलाव मोठा आहे शिरशिंगे गावाचा आणि इथं हा मंदिर आहे आणि ही गँग येत आहे. आता आम्ही आलोय नदीवरती.
ए भाई, ए! अरे झाला पोरा असेल गप्पा माती माती झाली खाली.
हा आमचा धरण आहे, धरण.
हे बाई इथं आहे आम्ही मासे
तर आता आम्ही मासे पकडणार आहोत.
ते खाली.
ह्याला काही काम नाही तो, हे साईडवर येतो.
ते तरी पण माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, विसरू नका.
धरण आहे, बघू शकता. आता पंकज आणि अमीर मासे पकडणार आहेत. पाणी बघा, भरपूर पाणी आहे.
उतरून चला एका कोपऱ्यात.
अमेरिका आहेत ना
आणि हे कसे लोक मासे पकडतात बघूया आपण आज.
मोबाईल माझा
चाललोय वरती, इथे काय आम्हाला भेटलं नाही आहे.
इथे आम्हाला कायच नाही भेटला. अरे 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 चिखला चिखला चिखलात गेले.
वरती चाललोय आता आम्ही,
तेजा
बॅक कॅमेऱ्याला
वरती चाललोय आता आम्ही. इथे कायच नाही भेटत आहे. पंकज पकडतोय, घालतोय, त्याला काय भेटतंय काय बघतोय आम्ही. आणि आपले अमीर भाऊ काय सांगू शकत नाही. हा बघा, तो गाणं नाही, तू मुझसे प्यार करते की नाही, तू इस पे
हॅलो बोल.
शोधा ना.
ह्याच्यावरती आहे तो गाणं. आजकालची मुलं काय. आणि आम्ही बघा.
खिशात नाही दमले आणि पोरी फिरवतो.
तर पुढे जातोय आम्ही, पंकज येतोय पाठवून.
तेजा, कुठल्या व्हिडिओ पाठवू नको, पण हा ब्लॉग मला खरे पाठव. का
तर आदित्य ओरडून ओरडून सांगतो सुतेरी भेटले. काय सुतेरी भेटले?
भेटत नाही रे तशी, दोघं जण असतात.
कुठे आहे दाखव.
गेलो होतो, याने घालवलं पण हा आला ना.
सुतेरी भेटली होती. तर आदित्यने घालवलं हातातून, पाडलं खाली पाण्यामध्ये पाडला.
ते फडक्याचे फडके
तर आमीर काय फोनवरच बोलतोय, दाखवतो तुम्हाला. पंकज घालतोय, बघू ते काय भेटतंय काय.
मेला होतो माझा पण दाखवा.
तुझ्यावर आहे.
कृष्ण हाय संन्यास करतो बाबा.
कायच नाही भेटलंय. तर जातोय आम्ही वरती. आम्हाला छोटी आहे,
भारतीय आहे, पालायला नेला मी. आता जागा कशी काढते बघा जायला खाली.
गेली. हात घाल खालून, हात घाल खालून.
पंकज काढतोय आता.
भेटली काय?
अरे खालून हात घाल.
गेली काय?
गेली. हा आता आदित्यला भेटले.
भरत गेली.
भरत नाही रे, वाट लावला भरतने, वाट लावला रे.
काय मेला पकडतो
मी आई डिलेट करते त्याचा.
हा हा पोरगा आहे ना लय हरामी आहे. आमची सुतेरी घालवली आहे, हातात भेटलेली.
आता भेटली म्हणजे सारखी कशी काटा मारते.
तर हा बघा, हा निसा फोनवरच बोलत असतो. किती वेळा बोललोय मी, पण हा सारखा फोनवरच असतो. हा बघा काय ह्याचं करणार काय समजत नाही. आणि हा बघा, हा सिंगल, हा सिंगल मारणार.
तो बघ काय म्हणतोय ब्लॉग मध्ये. आता काय होणार काय माहित.
व्ह्यू बघा, आज मस्त ऊन पडलंय. आणि इकडे दोघे मासे पकडतात. छोटे छोटे मासे भेटलेत,
तुझ्यावर आहे, तू कधी पण कर, एक थोडा वेळ कर.
नको मागतो. हा ठीक आहे.
शिंगटी भेटले.
आता वर गेल्या त्यांचं टेन्शन नाही.
आता आम्ही इथे पकडणार होतो.
ठेवणार फोन.
इथे शेवाली खूप आहे, इथे मासे भेटतील.
फोन फोन कुठली रोशनी ती?
बघू शकता हे बघा. तर आमची पूर्ण बॉटल भरले माशाने. हे बघा भरपूर मासे भेटलेत, कोलबी पण भरपूर भेटलेत. आणि अमीरला एक सुतेरी भेटले. हे बघा ते याच्यात बॉटलमध्ये टाकलंय त्याने, दिसते हे बघा.
माशी दाखवतो.
तर अमीर आता बॉटल टाकतोय मासेवाले.
काय ह्यांचा खाल्लाय?
तर मासे बघा किती भेटलेत, भरपूर भेटलेत.
सांगायला भेटली.
ही तिथे भेटली आम्हाला.
बॉटलमध्ये आहेत.
पुढे हॉटेल
ते बघा केवढे आहेत, भरपूर आहेत. कोलब्या जास्त भेटल्यात. हे बघा केवढी मोठी आहे.
दे फोटो.
त्या बघा एवढी साईज आहे, मोठी आहे. आता मासे पिशवीत टाकतोय. आमची बॉटल पूर्ण भरले.
एवढ्या लाईट नाही ते कमी कर.
तर आता आम्ही चाललोय दुसरीकडे. इथे मासे भरपूर भेटले आम्हाला. कोलब्या तर जास्तच भेटलेत, पाते तर काय बघायलाच नको, खूप भेटलेत. तर आता नदीन जाऊया, वाट गेली खड्ड्यात. आता नदीन जाऊया आपण. तर इथून उतरावं लागेल.
आणखी इथे तर काय भेटणार नाही पुढे.
इथून जाऊया ना नदीन?
नाही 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 काय भेटत.
नदीन कॅन्सल, वाटेनच जावं लागेल.
गजरा तरी धर बाबा, बॉटल कुठली आम्ही काढता
भांडतात, बेकारांची भांडणं असतात. पंकज आपल्यासोबतच असतो. आणि आपण आता आले हनुमान मंदिरच्या इथे.
हे बघा किती मोठा आम्हाला मासा भेटला.
दाखवतो मंदिर. मंदिर बघू शकता, जोक झालंय मंदिर, हनुमान मंदिर आहे आमचं.
हा बरं.
आणि हा भरत, भरत त्याच्या पप्पांचं नाव आहे, आम्ही त्याला भरतच बोलतो. आपलं आलोय नदीच्या इथे. आता पंकज इथे देईल. ही मोठी नदी आहे, हे बघा मोठी नदी आहे.
आता लय मारेन करून तुझी.
आता पंकज आपल्याला खूप मासे पकडून देणार आहे. मोठी नदी आहे खूप, हे बघा जास्त नाही मोठी पण मोठीच आहे नदी. आता
यांना चप्पल काढू काय
यांना
सर्वांना
यांना? म्हणजे तू नाही डान्स झाला.
अरे ह्या माझे तुम्हाला रे ह्यांना मासे बाहेरच भेटायचे चाला ना. इथं आम्ही रात्री चाललो, इथं आम्हाला साप दिसलेला. हे बघा तेजा तेजा भाई तेजा भाई
व्हिडिओ काढायचा होता तेव्हा नाही आला.
मरच मासे भेटले. हे बघा मासे,
दमलो दमलो.
हे बघा भरतातच भरतच जात आहेत चले.
भरतच जातो सर्व.
हे बघा
आदित्य टी शर्ट काढून दे ना.
माझी टी शर्ट आहे बघा, भरतच जात आहे यार. हे ना बरं बांध भेटले बघा, बघा पुरी भरले त्याला आता जागा पण नाही तरी चोनून चोनून मारतात.
भरलाय बापू. आता नाही राहणार ह्याच्यात काय हो.
टी शर्ट टाक खिशात.
खिशा टाक गौर आहे आमिर टी शर्ट खिशा टाक.
काय रे
आता आमिर खिशा टाकणार आहे.
म्हणजे जा बाहेर बाहेर तुझं बॉटल आहे बघ आपली तिथे घे.
बघा इथं दोघं जरा बास जातात ना तेव्हा. हे बघा असं बघा, हे बघा ओ भाई
जमवले ते पडतात, जमवले दिसतायत. काय माहित.
इथे दगडी जरा आराम करतो.
आम्ही चाललो मासा पकडून. पाण्याचा वास येतो तिथे थांब जमत आहेत अजून.
हे दमलेत मासे का पकडून
मासे बघा हो, मासे बघा पिशवी.
मासे विषय फलफलतात.
पकडून कंटाळलेत पकडून पकडून.
काय होता
त्या पिशवीत राहत पण नाही.
ते मी काय म्हणतोय, हा स्पॉट इथला फक्त होऊ दे, नंतर वर जाऊन येऊया. पिशवी पण लागेलच.
हम्म पिशवी हो आता नाही याच्यात राहणार.
हे आईला उगाच मेहनत फुकट.
घाटा गेलोच नसतो.
हे बघा मासे एवढं भेटतात. हे बघा कसा धरून बसलाय
अरे भरपूर आहे तो मासे.
बघा हात भरून आहे,
हा दाखव हाता. हे बघा हा बघा हात धरून बसलाय. कंटाळला हा. इथं बराच वेळ झाला हा फसून थांबलाय.
बालदी असली तर आणा एक.
बादली कोणी बादली कोणी.
बादली कमी पडेल आता. नाही बाबा आता दम माझ्या पण
हे बघा ह्याला भेटला. हे बघा ह्याला ह्याची पावर दाखवला. मासे बघा.
दोन तीन खोच अजून मग जास्त.
आहे ते बघ पाते आहे
हे बघा आहेत आहेत. हे बघा
ब ब
बघ आहे.
हे बघा
तो तिथे काय आता आता धु आता धु.
धुवायच्या कारणाने एक माझं इसमें नहीं जाएगा भाई.
हे बघा हे बघा पडला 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 पडला.
अरे भाई चला गया भाई.
अरे
ह्याने पाडला ना माझा. हाय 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 अजून भेटेल. पंकज आहे ना आपला. हे बघा हा मारतोय
नको आम्ही नको घाण करू नको आम्ही
पडवला त्याला.
मारतोय साला.
बाई
नको आम्ही रे
पाणी स्टॉप झालंय म्हणून पाणी स्टॉप झालं म्हणून मासा
चले बघा आता कर
धुवाय नको, थांब हे धराल तर बाय बाय
भेटतात बरंच.
एक एक करून राहण्याच्या पिशवी भरतोय
<laughs> तो बघा तो बघा तो बघा मगाच ना बोलते एक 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 एकदा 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 मारू.
आता.
आता बघा ह्याच्यात मासं टाकतात.
सुतेरे बितेरे असले तर जातील पण.
तर गायच आता बघा ह्याच्यात आम्ही मासे टाकतोय, भरपूर मासे आहेत. हा बघा काय ते, हा माझ्या ह्याच्यात
<laughs> नाही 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 काय
हा बघा काय मासा आहे.
असंच मासं ते काय आहेत बरंच आहेत.
हो इथे निवड पाणी आहे इथं नुसतं
आता जातो.
मोबाईल ओंकार चल.
ओमकार झाला आवाज दे. चालीच्या खालना वापरून जायचं आहे. इजोस चल लवकर. चिखल आहे रे ह्या चिखल इथं पण मासं असतील नाही.
कोणत्या आता पण मासे आहेत त्याच्यात ना, जाऊ दे जाताना बघूया याच्यात.
हे बघ ह्याच्यात पण अजून आहेत मासं. ह्या फ्लिपफ्लॉप आला ह्याच्या मागं चालाय नको. वाट लागून टाक पोरगा. चला आता जाता पाणी आणि गरम आहे.
हो तेच बोलतोय. काय आम्ही आता चाललोय घरी. भरपूर मासे भेटले ते बघा, पंखेच्या झिलामध्ये आहेत भरपूर, दाखवतो तुम्हाला. भरपूर मासे आहेत
हे बघ हे बघ.
बघा, काय खावायचं. तर आता आम्ही चाललो घरी, बस झाले मासे, श्रावण आहे. तर व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
आणि मासं नाही आता घरी. याला एक मासं दिलं ना का.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.